लई वाजते वाळली ती.
लय वाजते ना.
खडांग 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 खडांग.
थोडी बारीक करावं लागेल की अजून थोडी करावं लागेल बारीक.
अजून बघ किती तिथे. बघ किती थोडं टाकते, लोड येतो लगेचच.
बंद केलं, थोडी बारीक करावं. तिला भूक लागली. काय ग? आत्या आल्यात, बसा आत्या. ही ना ही काय करते मैत्रिणींनो, मी झाडून काढत होती, माझं साफसफाई चालली होती, तर तिला कॅट फूड खायचंय. काय हे पोरांनी सगळ्या वाटे आणून ठेवल्या इथे. बाळा तुझं कॅट फूड संपलंय. कॅट फूड नाही मला माहिती कुठे आहे ती. दीदीचा आणि ह्यांचा तिथे एक ग्लास, इथं एक ग्लास हो का, इथं आणून खाल्लंय तिने, ती डिश तिथंच आहे. अशी सगळी भांडी गोळा करावी लागतात ह्यांची. दिवस मला ना कुठं जातो तीच कळत नाही. आता हे सगळं आवरलं, हिथलं आवरलं, म्हणलं आता हे झाडून काढावं. काय तिला भूक लागली, वाईस लागू दे जास्त म्हणजे थोडीशी. आणि आत्या आल्या तर इथं आत्याला न्यायची साखर होय आत्या. आता ही सगळी ही भांडी घासलेली लावती, ही भांडी घासलेली लावती, मग ही भांडी घासते आणि मग हे सगळं धुवून काढती, मग हे सगळं पुसून घेते. आणि हिला लय भूक लागली, कुलून तिला लय हाया. आत्या आल्या काय आत्याला न्यायची साखर, लय नका चपेत जावा आत्या, का हे होतं तोंड येतं. शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. इथं काय चाललंय आमच्या नानूचं?
चाललंय खोबरं भाजायचं.
सकाळी कडे घासली होती नानींनी, तर ह्याच्यासाठी घासली होती. आणि आता आमच्या नानी धन पण इथंच भाजणार आहे. त्या
भाजायचं काय येतं?
खोबरं चाललंय तळायचं. खोबरं तुम्हाला दाखवते, हे बघू शकता चिरून घेतलेलं सगळं.
खोबरं चांगलं.
आणि नानी अहो लयच खमंग, दिवाळी दिवाळी असल्यासारखा वास येतो ह्याचा. <laughs> आणि आम्ही तेल कुठलं वापरतो हे दाखवते तुम्हाला, एकच मिनिट. जेमिनीचं वापरतो, जेमिनीचं.
मला
मसाल्यासाठी ना सगळं तेल हेच वापरलं जातं, आम्ही दुसरं तेल नाही आणत ग मैत्रिणींनो.
बाहेर
कधी नडी आडीला नाहीच मिळलं जेमिनीचं तर मग एखादं स्टारचं वगैरे वापरतो.
बाहेर भारी वाटतंय.
असू दे, आता ऊन पडायला लागले त्याच्यामुळं मग आम्ही बाहेरच मसाले भाजणार आहे. ज्यावेळेस ऊन नसतं त्यावेळेस आम्ही पर्याय नसल्यावरती मग आम्ही आतमध्ये भाजतो, नाही तर आमच्याकडे सरपण लई या. आणि त्याला काही फोडी पण आणणार आहे मी, कारण का बाहेर ना राडा होत नाही लय,
आपल्याकडे नाही, आपल्याला आहे की सरपण राहणार नाही का?
रानात पण लई आहे.
हं?
आता ही नाणी आमच्या खोबरं तळून घेणार आहे तर मग धनं वगैरे भाजणार आहे त्या. चला, पावसाने तर उन्हाने तर ना आमची गमतच लावली आहे.
हा, ऊन पडणे झालं.
तेव्हा कधी मिरच्या ना दोनदा वाघ उघडले आणि दोनदा परत झाकून ठेवले आणि दोन चार टिपकं येतात इथं आणि परत ना लगेचच पाऊस उघडतोय. हा, आणि इकडं कलर दिलेला तुम्हाला मी दाखवला का ग मैत्रिणींनो? हे असं छान दिलाय, बघू शकता कसं दिसतोय नक्की सांगा कमेंट करून. हे असं चला आता मी घेते फरशा पुसून. आणि तुम्हाला मी ही दाखवले का हार लावलेला दसऱ्याला केलेला, ती पण दाखवते. हे असं वावलेला ती का नाही झेंडूची फुलं ना वजाने खालीच आली तितकी. असंच आपलं चाललेलं असतं माझं काय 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 काय. चला फरशा घेते पुसून आता मस्तपैकी चकाचक. जुब्या रुबा, ही सामान मी सगळं पिशव्या वगैरे खालच्या आहेत ना तिथं फ्रीजच्या कडेला ठेवलेले असतात, मी त्या सगळ्या पिशव्या वरती ठेवल्या त्या. छक्कुली कुठे गेली ग माझी छक्कुली? छक्कुलीचं चाललंय तिकडं. कॅट फूड हुडकते तिचं आणि तिला खायला देते. अहो दोन दोनच घास खाती, लय नखरं करती. आतला पूर्ण बंगला सगळा पुसून घेतला. आता बाहेर आली. इथं सगळं निरम्याचं पाणी टाकलं, सगळं घासून काढलं मैत्रिणींनो ब्रशने आता. आणि आता वाजल्यात 4:45. आणि इथं आमचे आर्यन सर आले इथं. आणि पाला तुकडा केलेला उचलून टाकायचा उकारण्यावर नेऊन. हा हां. आणि नाणींचं काय चाललंय दाखवते. तो नाणींचं तोपर्यंत इथं भाजून घेतलं नाणींनी, बघू शकता असं सुंदर आणि हळकुंड इथं तळायचं चाललं ते.
चाललंय हळकुंड भाजायचं.
आणि ती काल मिरच्या नीट केले ना त्याचं ही देठ आहे इथं. आणि मैत्रिणींनो ही ना झाडून काढलं तरी ह्याची पाला फुलं लई पडतात इथं मरणाची. 4:45 वाजत आल्या तोपर्यंत नाणीचं सगळं होतंय काढून. म्हणजे 2 सौद्याचं सामान आपलं झालं. 60 किलो मसाल्याचं, ती एक घमेलं आणि ही एक घमेलं.
हा, हे एक.
ओके. आता वाजल्या संध्याकाळच्या 6 माझ्या मैत्रिणींनो. आणि तुळशीचं वटा, इथला समोरचा पेवर, सगळं हे तर आहे ना घासून काढलंय मी ब्रशनी. आणि हे घरातली फरशी चकाचक झाली, सगळं चकाचक झालं, बघू शकता.
फक्त आता किचन ओटा पुसायचं राहिलं आहे, पण आता सध्या नाही पुसू शकत मी, कारण का मला ना पॅकिंग करायचं आहे. किचन ओटा म्हणजे एवढा मळलेला नाही आहे, पण पुसावं लागन. भांडी तशीच ठेवली सगळी. इकडलं सगळं चकाचक केलं पूर्ण. आणि रुबीला भूक लागली, बाळा खाऊ घेऊन येते दिदू. अगं बाई, इथं पाणी आहे, पोरं घसरून पडायची. हे सगळं चकाचक केलं, इकडलं इकडलं इकडलं. रुबाची रूम चकाचक केली. हाय रुब्या, येते दिदू बाई खाऊ घेऊन. इकडं आमची रूम चकाचक केली. इथं पोपईला पोपई आली, तुम्हाला बघायचं बघा इथं दिसते का? इकडं आमचा मळा आहे. आता गवत झालंय जास्त मैत्रिणींना अगं. आणि माझ्या बाळाला माझ्या भूक लागली, छकुलीला माझ्या भूक लागली. हाय छकुली, तिला लागली भूक. चल आता पॅकिंगला घेते. प्रतीक्षाने काय प्रिंट काढल्या होत्या, त्या प्रिंट पॅकिंग केल्या आणि आता राहिलेलं हाताने लिहावं लागणार आहे मला. दीदीची वाट बघून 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 शेवटी मी आता लिहायला घेते, कारण का 6 वाजले आहे त्या. एक मसाल्याची पॅकिंग तेवढी करणार आहे. लाडूला काय झालं आज 2-3 किलो शेंगदाण्याचे लाडू कमी पडले, परंतु पती आमची ना गाडी घेऊन गेली. मला गाडीच नव्हती जायला, तिला काहीतरी दिसलं तिथं. गाडी नसल्यामुळं मग राहिलं करायचं. आता उद्या शनिवार आहे, आता परवा दिवशी आहे रविवार, जसं उरकन तसं उरकन असं ते. दीदी आली वाटतं, दीदीने प्रिंट काढल्या ना, लई फास्ट उरकतात. चला माझा नंबर घ्या माझ्या मैत्रिणींनो. नाणींनी मसाल्याचं सामान भाजलं तोपर्यंत 9657480033. मला नाही हो तुम्हाला माझा फोन, मला तुमचा फोन उचलायला झाला ना तरी मला व्हॉट्सअपला मेसेज करत जावा. मी तुम्हाला व्हॉट्सअपला मोबाईल हातात घेतला की रिप्लाय देत जाईन.
दिदा, रुबीचं ना खायला संपलं, रुबीला खायला घेऊन ये ग.
कॅडबरी संपली होती बाळाची माझ्या.
चॉकलेट बॅन आण ग रुबीची.
सकाळपासून खायला नाही आम्हाला, दूध पण प्यायना आम्ही, वाटेत तसंच दूध आहे.
तुम्ही गुंडाळच एवढे की तुम्हाला दूध जात नाही, तुम्हाला चपाती जात नाही, तुम्हाला फक्त असं शिरकं लागतं. कुणा गेली घरात काय माहिती.
दीदीवर
होय म्हणा. येते ना.
माझ्या हाताला कुठं पकडते बाय, चांगलं जोर लावते की.
थांबा थांबा. अरे हो का, नको राहून इकडून काढलं हो का. काय गरज होती का इथनं फोडायची हे ग? हां.
लय आवडतं मला.
फक्त मसाल्याचे पार्सल मैत्रिणींना लिहिले. आणि आता वाजले. हे कांडपला आज ऑइल नव्हतं, त्याच्यामुळं कांडप काही चालवलं नव्हतं, बंद ठेवलं. त्याचं खरं कारण सांगते तुम्हाला. दीदी चहा मांड ग. आणि आता असा अंधार पडलाय आणि आता मी चाललेले आहे मसाले प्लॅन्टमध्ये. नार व्हायचं आहे अजून. पोस्टाची पार्सल लिहायच्यात आहे ते अजून. आणि मला चाला ये नाही, मला लिहू लागतो, ती पॅकिंग करू लागतो दोन चार कुरिअरवाले येते ना. आण पाटकीर ना. ही ग्रीस आणलं कांडपला आणि ही ऑइल आणायला लावलं दीदीला. चल बाया, काय नाही, पटापटा पॅकिंग करायचंय. कुरिअरवाला आत्ता येते. नेम अर्ध केलंय, नेम अर्ध. मी आखी वली हो का, गाऊ नाही वलाय. डोकं तर सकाळ धरणं नाही विचारलं. एक जण जरी नसलं ना ताई किंवा नाणे, तर माझा फेसच पडतो मैत्रिणींना. लाडू झाला असतं, ताई असते तर लाडू झाला असतं शेंगदाण्याचं. ताई नसल्यामुळं आज लाडू नाही झाला. असू द्या, हो द्या. झालं तिकडं कुरिअर पॅकिंग केली मैत्रिणींनो आणि पाऊस यायला लागला. आणि लई पाऊस यायला लागल्यावरती ती अशी पळून आतमध्ये जाते. आता जर ज्या लई पाऊस येत असतं तर कुरिअरवाल्यांना येताना येणार नाही. मग आता उद्या मिरची नाही. बरोबर 7:45 वाजलेत मैत्रिणींनो आणि आता कुरिअरवाले कुरिअर घेऊन गेले. चला आता भूक लागली मला. आणि इकडं अगरबत्ती लावाय बी उशीर झालता. प्रतीक्षाने ना उशिराने लावली अगरबत्ती. आणि काल मी केलेले हार देवबाप्पांना, असं सुंदर दिसतंय एकदम. आपलं वरती माल असतो सगळा आणि खाली मटेरियल असतं. तर वरची मी लाईट लगेच बंद करते का, आणि ह्याला पॅकिंग ना वरनं वरची लाईट बंद करायचं पण इथलंच आहे. अगो बया, नाही झालं बंद. चला वर जाऊन बंद करते आता.
इथं असं सगळं मटेरियल असतं आपलं, धने, सौद्याचं सामान, मिरच्या सगळं असतं. इकडं हे खराब निघलेलं खोबरं, हे असं निघलेलं, हे आम्ही असलं आहे ना असं निघलेलं खोबरं पण नाही घेत. असे बॉक्सची बॉक्स भरतात त्याचे, लय निघतं मैत्रिणींनो. आणि ते बॉक्स येतं ते एका मॉलला द्यायचं होता मसाला, पण त्यांनी रेट कमी केल्यामुळं मी काय दिला नाही, <laughs> नको म्हणलं, फुकाट कुणाला देता सांगा. आणि ही अशी वरची लाईट बंद करायची, असं खाली जायचं. पोस्टातली अजून प्रिंट काढायच्या ते त्या बघू सकाळ. ओके, बंद केलं आता आपलं दुकान. आता ही पेन हातात घेतलाय, पेन कशासाठी घेतलाय तुम्हाला सांगते. मला ती जी नंदिनीवाल्यांनी मशीन पाठवली ना, त्यांचं 10,000 रुपये भरायचं राहिलं होतं. काय बाया पायाखाली गई जापना केला नेऊन, इतकी किडकं येतात ना गोगल काय आणि हिन मरायला इथंच. कशाला तर पडाय आलती माझ्या खाली. काय खरं नाही बाया, उपासा तापासाचं. ते नंदिनीवाल्यांचं बघूनच आहे ना 10,000 रुपये भरायचं राहिलं होतं, ते त्यांनी अकाउंटला भरायला सांगितलेत मला, चेकवरती टाकायला सांगितले ते. तर आज टाकीन, उद्या टाकीन, परवा टाकीन ना, फक्त मला ना ते अकाउंट जोडायचं आहे ना, अकाउंट जोडून टाकायचं आहे, पण ती आता टाकीन मग टाकीन माझ्या ध्यानातच राही नाही. म्हणलं आता पहिलं ना त्यांचं पेमेंट करावं. त्यांचा फोनसुद्धा नाही आला मला मैत्रिणींना, 15 दिवस झाले त्यांनी मी रुपया पण पाठवला नव्हता, तोवर मला मशीन पाठवली होती. त्यांचं बाकीचं भरलं 25,000 रुपये, अजून 10 राहिले ते आता भरायचे ते. कलरला गेलं, कलरला 80,000 रुपये गेलं. असं सारखा खर्च असतो. हप्ता गेला परत कट होऊन, रोज पैसे लागतात. आता तर आधीच पप्पांचा फोन येईल, 10,000 रुपये ती खोबरं ही आणायला लागतात, काजू बदाम डिंक खोबरं, त्याला दिसाड 10,000 रुपये लागतात. पटरे पैसे येतात बी जातात बी, येत जातात बी. आणि मला काय अकाउंटला सासून काय हे नाही करायचं, माझ्या डोक्यात एकच असतं, काम मार्गी लागलं ना आपलं बाद झालं. तर सौद्याच्या सामानावाल्यांना ऑर्डर टाकली अजून मोठी, ते अजून दिवाळी आल्यामुळं म्हणलं एकदम मिरच्याचा 40 किलोचा कट्टा आला, बाकीचं खोबरंही आलं, धनं आलं. आता ती मिरची कुटायची उद्याच्याला परवा दिवशी, अजून आता बाहेरच ठेवली आहे. असंच गिन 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 माझ्या डोक्यात असते रोज. डोकं नाही विचारलं सकाळ धरणं कुणाला खरं नाही वाटायचं. लोक हे अशीच केस आहे ती. धंदा करायचा सोपा ना, एखादा बिझनेस करायचा म्हणलं ना तर त्याला जीव ओतूनच काम करावं लागतं.
कुणाचं बी काम नाही, ज्याला ना लय आच आहे ना, गरज आहे ना लय आतून माणूस जाणार लय गरज, त्याला गरज आहे काय पारा त्याच्यावरच आहे सगळं माणसाने. आणि माझं तसंच झालंय, तसंच झालंय मैत्रिणीनं, माझं सगळं त्याच्यावरच आहे. आमची पती मला उपवासाचं बटाटा तिखट तिखट झणझणीत कर मिरची टाकून बटाटा. उपवासाचं भाकर नाही खाल्ली सकाळ धरणं, एक डाळिंब खाल्ले.
नाही कानात मित्रांनो. आणि हातात गाळ्या बेसलेट पण,
तुला काय आहे का ग?
ब्रेसलेट पण नाही. मला पण नाही काय माहित अजून मित्रांनो, माझं झालं बाया नाही केली, ब्रेसलेट नाही केलं बाय.
हा मित्रांनो, ह्याचं कान आम्ही ना सराट्याच्या काट्याने चोळतो.
तुझ्या कानात होतं की बाळा, मोठं झाल्यावरती काढलं.
आणि ती माझं मला एवढं आठवते.
आणि मम्मी, ह्यानीच काढायला लावला. मी पोलगी नाही काढ ती, मी नाही पोलगी.
हम्म. कळलं का?
मी पोलगी का माझ्या कानात घातले तुम्ही? नको मला, काढा की. मी ओलून काढू का? आणि आता मम्मी माझ्या कानात घालायची, मम्मी माझ्या कानात घालायची.
शिकलं बघ.
बरं, मला हातात कानात नको, हातात.
रुबा, तुला काय आणायचंय का बाळा?
चॉकलेट बस.
एका चॉकलेटवर खुश होती बाई काय.
नुसतं बोलचा मग. चला अजून.
काही नाही पाहिजे, ड्रेस नाही, नुसतं मला खेळ माती.